भाजीला भाजीचा पण होतो बघा.
म्हणून आणि दगडी आहे तर दगडीने असा चिपटल गेला, चिपटल.
नमस्कार मित्रांनो, तर एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ मागच्याप्रमाणेच आपण एक काटकाना हे करलीत काढलीत आणि दुसरी म्हणजे कांद्याची वल उकरलीत आणि त्यात कांद्याची वलीत भरपूर भेटली आणि काटकानं थोडीशीच भेटलीत. तरी आज तरी आपण घोरक्यान म्हणजे कोकणी भाषेत आम्हाला आम्ही त्याला घोरक्यान बोलतात, जमिनीमध्ये खाली असतो. तर जमिनीमध्ये खाली म्हणजे पूर्ण खाली असतो. तो व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच तुम्ही आणि तो कशाप्रकारे जमिनीतून आपण खदून काढायचा तो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघालच. तर आपण व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. तर घोरक्यान कसा जमिनीतनं काढतात ते बघूया आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हे बघा घोरक्यान, हा बघा केवढा आहे. तो पण उकरून टाकू ये का,
तो त्याला बराच टाईम जाईल. उद्या बघू, सकाळचं मग उद्या सकाळचं उकरीन जरा.
हा मोठा या, खाली घूस लागली ती, भुसभुशीत आहे माती सगळी, कडकडने. हा मोठा या खालपर्यंत. हां तो बघा इकडे गेलाय. हा
एवढा खास नसतो चवीला.
तुटला तसा, माती काढा साईडने बघा, एवढा किती खाली गेलाय
मग त्याला जेवढी जागा नरम भेटेल तसं तसं तो खाली येणार जाणार.
तो बघा, दिसतोय तुटलेला मगाचा.
ते काय
तो खाल पहिल्या वर्षाचा असेल, जेव्हा लावला तेव्हा खराब.
पोकलं ना एकदम. हा बघा, हा दोन आहेत. हा पहिला तोडला होतो. तो एवढा काढायचा कसा? हलूच काढा, हलूच. खाली भुसभुशीत हवा आता, म्हणजे निघला असता लवकर. तोडला वाटतं, तोडला तोडला तुम्ही घुसवला हो त्याच्या.
तुटू दे तुटू दे, त्याला काही इलाज नाही आता. बघा आला पूर्ण.
आला, पुरा आला. हा एवढा मुलकुंड असतो खाली लाचचा. हो का, इथे लावला.
त्याचा बुंदा कापायचा चौंगाभर, तसाच पुरून ठेवायचा खाली खाली वांडात वांडात खाली.
हा काय कु हा हा ना,
तो तो वरला बुंदा कापायचा चौंगाभर, ते पालकून फुटलाय ना तिथनं, आणि तसाच पुरून ठेवायचा परत थोडी.
हा काय दगडी बिगडी नको ना.
ते ह्या नियमच काढतील, नियमच असा काढायचा, दगड बिगड आतमध्ये काय ठेवायची नाही.
हा हा चांगला वरचाच ऊन चांगला की खालचा इकडचा तलाचा
वरला बुंद्याचा.
तो खायला लावला तिकडं. हा इकडं पण आहे काय हो?
हा कुठला इकडे?
अहो इकडं हाय, तुम्हाला सांगतोय तरी आपला तुम्ही ठोकताव त्याला. हा दिसतोय ना,
हा काय इकडे? थांब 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 थांब, हात काढ.
बघा हा इथनं गेलाय ना, हा इथनं तो दिसतोय ना. अहो
मरू ढेसडू दे त्याला, काय होते ढेसायला ते
तो साईडनंच कोरा त्याला. तो बघा तिकडे पण गेलाय काय,
नाही तर शेवटी तुटूनच येणार आहे. ते अक्का निघेल कुठला.
निघाल तर काय
हो,
तिकडे नाही ना. ह्या का उकरलेला का गेल्या वर्षी का पलीकडल्या वर्षी?
गेल्या वर्षी उकरलेलं,
तू एवढा आला या वर्षीचा?
दोन वर्षांनी उकरतात माहिती आहे.
लावला इकडं आहे, ह्याच्या साईडला एक आहे
अरे खाली मोठा आहे त्या, हे फुटलेलं फाकांड आहेत त्याला. गेल्या वर्षी केवढा होता झाडा, किती काढलं तुकडं माहिती आहे.
तुटला. खाली झाडा होता हो.
दे मरू दे यालाच बघ, फक्त पुढच्या वर्षी येतील कोंब राहिलाय ना याला. मरू तुटू दे आता, त्याला काही इलाज नाही.
इकडं ठासलं नका, इकडं पण हाय कोपऱ्याला.
हा कसा निघेल एवढा?
थांबा, ती माती साफ करा.
हम्म ते काय साफ करतो, बराच खाली खोदायला लागते. एक तरी तर अडचणी जागा आहे माहिती.
खोललाव का काय त्याला? हो तिकडं पण आहे बा.
तोच आहे ते खाली, हाच आहे खाली, खाली रुंदावला जाडा झालाय खाली बुंदियाला.
हां <laughs> अख्खा काढायचा म्हटलं तरी.
इथे तर अडचण आहे माहिती आहे. त्याला पूर्ण असा खोदायवा वाटलं नाही तेव्हा तो अक्का निघेल माहिती आहे.
हम्म खाली आत्ता इथं खाली गुंडावलाय तो. हा मोठा आहे खाली बुंदा,
मग काय करू, हा बघ हा इथपर्यंत इकडे पण ह्याला जॉईंट आहे, हा बघ इथे जॉईंट आहे, हा बारीक आहे, इकडचा काढला ना तो, हा इथला तो तो
हा पुरा बुंदा एवढा एवढा. हम्म हम्म बारीक आहे. हा मोठा आहे. हा बघा, हा हा बघा आवाज येतोय म्हणजे जवळच आहे.
जवळ जवळ आहे. खोद धर मग समजेल. म्हणजे काय
त्याला असा पुरा खोदला पाहिजे होता इकडून, तो सगळा निघाला असता.
मरू दे, एवढा खातोय कोण. हा काढू उपटून
याला पुरा काढा.
पुरा कसा निघेल, पुरा नाही निघणार.
हा खाली मोठा आहे.
हा खाली लय जाडा झालाय.
दगडे आहेत त्या इकडं. हे काय लावलेला तो दगडे आहेत नाही.
कोण एवढा एवढा काही खास खाण्यासारखा नाही चांगला.
हे ते पारंबे ते त्याच्यात आहेत का कसले आहेत?
दगड पण आहे मोठीच आहे.
तिकडून बघा, ह्या खोलून निघतोय काय. निघाले. थांबा काढतो. पुढं कुठला?
तो लय जोरात असेल तो दे
हे बघा दिसत आहेत. हा बघा केवढा आहे. भाजीला भाजीचा पण होतो बघा.
आणि दगडी आहे तर दगडीने असा चिपटल गेला, चिपटल.
नाही येत,
हे तीन आहे, हे तीन तुकडे घेऊन या.
अजून भरपूर आहे खाली.
राहू दे, काय कशाला काढतो, राहू दे.
नाही काढत.
त्यालाच तो होईल तयार.
हे बघा तर मित्रांनो, हे बघा एवढा खड्डा आहे केवढा. साफ करून बघूया आपण एकदा. एवढा आहे बघा अजून. एवढे काढलेले आहेत. चला दोन आपल्याला घरात जायचं नाही, एवढं जड आहे, दहा किलोचं एवढं जड आहेत.